तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, होता असं की आपण दरवर्षीप्रमाणे कापूस लावत असतो, पण विषय असा असतो की दोन चार विषय आपले फेल असतात. तर शेत शक्यतो तुम्ही जे आता मी जे जे पिशव्या सांगत आहे ह्या आमच्या इलाक्यात टॉप आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न भेटलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शक्यतो तुम्ही हा पिशव्या लिहून घ्या, जेणेकरून होता असं की दुकानदारकडे आपण जातो आणि आपल्याला दोन तीन नामांकित पिशव्या आपल्याला लक्षात राहतात, परंतु होता असं की ते त्यांच्या भरवशावर आपल्याला दोन तीन पिशव्या देत असतात आणि होता असं की त्यांना त्याच्यामध्ये मार्जिन जास्त असते किंवा कंपनी त्यांना बळजबरी टाकलेलं असतं आणि त्या आपल्याला म्हणजे बळजबरी देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि विषय घेताना लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढं दुकानात गेल्यावर तुम्ही भ्रमित होणार नाही. शेतकरी मित्रांनो, पहिला वाण आहे आमच्या इकडं सगळ्यात टॉप चालणारा यू एस सत्तर सदुसष्ट. हा वाण म्हणजे चांगला आहे आणि वाढतो खूप आणि कैऱ्या खूप लागतात. कैऱ्याची साईज थोडी कमी असते, परंतु याचा लास खूप चांगला आहे आणि आमच्या इकडं पहिली पसंती आहे. हे ऑन स्टॉक सुद्धा हे विकतात, अकराशे रुपयापर्यंत आमच्या इकडे हे विकत असतात. आणि याच्यामध्ये दोन तीन पिशव्या आहे, एक झिरो चार आहे आणि एक सा सत्तावन्न आठ अठ्ठावन्न आहे. हा तर सत्तर अठ्ठावन्न आहे. ही पिशी सुद्धा याच्या तीन वाण चांगले आहे, हे तुम्ही लावा आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे. तुम्हाला जरा बागायती तुम्हाला कापूस सॉरी कापूस काढून तुम्हाला गहू जर करायचा असेल तर हे अतिशय चांगला आहे किंवा दुरीदार ठोकीत खूप चांगला आहे. आणि त्याच्यानंतर प्रभात सीडचं सुपर कॉट हे एकच नंबर आहे मित्रांनो. जाड कैरी आहे आणि याचं याचाला सुद्धा जाड आहे, म्हणजे चांगला आहे. याचं जे कैरीचं वजन आहे सहा ते सात ग्राम इतकं आहे आणि शेतकऱ्याची ही पसंती चांगली आहे आणि तुम्ही नक्की लावा. आणि दुसरं आहे, तिसरं आहे मायको कंपनीचं धनदेव, हे खूप चांगलं आहे, वाढतं खूप, त्याला कैऱ्या सुद्धा येतात चांगल्या येतात आणि वा वाढ खूप राहते, बागायती एरियामध्ये सुद्धा चालतंय. आणि विषय असा आहे की याची जी खासियत आहे हे तुम्हाला क कपाशीचं म्हणजे मोकळं लवकर होतं, म्हणजे एकटीच लाग लागतो आणि तुम्हाला जरा दुसरं गहू किंवा कांदे किंवा इतर जरा पीक घ्यायचं असेल तर ही विषयी एकदम टॉपला आहे, चांगली आहे आमच्या इकडं. आणि एक त्याच्यानंतर आमच्या इकडं पंचगंगा कंपनीचं पोलारिस हे प्रचलित वाण आहे. ही जी पंचगंगा ही दोन ते तीन वर्षापासून आपल्या कार्यरत आहे या सीडमध्ये, परंतु यांची जी ही कपाशीचे वाण आहे हे जड भरतात मित्रांनो. मी लावेला आहे, यांचे जे वाण आहे हे जड म्हणजे कापूस चांगला निघतो आणि जड वजनदार असतो, त्याच्यामुळं पोलारिस पंचगंगाची एक नंबर चांगली व्हरायटी आहे. आणि याच्यामध्ये पंचगंगाच्या दोन तीन व्हरायटी सुद्धा न चांगल्या आहे, आणखी नक्की घ्यायचा प्रयत्न करा. त्यानंतर निजूड कंपनीचं नवनीत ही सुद्धा चांगली आहे आणि शेतकरी मित्रांनो ही सुद्धा तुम्ही लावा, जेणेकरून हिचं जे याचाला आणि हिचं जे वजन आहे खूप चांगलं आहे आणि तुम्ही नक्की लावा शेतकरी मित्रांनो. नंतरच आहे अजित, अजित कंपनीची एकशे नव्याण्णव ही बागायती व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. हिला लाग खूप चांगला लागतो, याचाला खूप सोपी आहे आणि तुम्ही नक्की लावा. आणि शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर जादू, ही जादू कंपनी आपलं ही जादू ही पिशी आहे, ही खूप चांगली आहे याचाला आणि हिला लाग सुद्धा खूप लागतो. आणि तुम्ही जादू आणि ए टी एम हे एकच कंपनीचे आहे, तुम्ही नक्की लावा, चांगली आहे व्हरायटी आहे. आणि शेतकरी मित्रांनो या ज्या व्हरायटी आहे आमच्या इकडे मराठवाडा भागामध्ये ह्या आम्ही शक्यतो प्रामुख्याने ह्या लावी लावित असतो आणि जेणेकरून तुम्ही ह्या पिशा नक्की लावा. तर शेतकरी मित्रांनो राशी राशी सहाशे एकोणसाठ ही सुद्धा टॉपला आहे आमच्या इकडं, ही सुद्धा तुम्ही लावू शकता, जेणेकरून जे शेतकरी आहे ते ही आमच्या इकडं खूप चालतात. आणि त्यानंतर महागुन ही पिशी सुद्धा एक चांगली आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा लावा. आम्ही लावेला आहे, वाढ वाढ थोडी कमी होते पण लाग सुद्धा चांगला लागतो आणि कैरी सुद्धा जाड आहे. तर शेतकरी मित्रांनो ह्या अशा प्रकारे मी शेतकरी मित्रांनो तुलसी कंपनीचा तुम्ही कबड्डी सुद्धा लावू शकता, कबड्डी सोबत पांगा सुद्धा चांगला चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो मी कबड्डी लावली होती, ती विषय असा आहे की तिला जे लाग आहे तो कळ कमी आहे, कारण की काय होत आहे की याच्याला खूप सोपी आहे पण लाग तिला पातळ आहे, त्यामुळं मी यावेळेस कबड्डी शक्यतो लावणार नाही, एखाद्या अर्धी पिशी लावलीत लावी. परंतु शेतकरी मित्रांनो तुम्ही अशा मी जे वाण सांगितले हे वाणच लावा, जेणेकरून तुम्हाला चांगलं उत्पादन आणि चांगलं भरघोस उत्पन्न. यूट्यूब चॅनलवर तुमच्या जे आपलं आमच्या इकडं ज्या पिशव्या असतात टॉपच्या याविषयी मी माहिती दिलेली आहे. नाट एक आणखीन एक आहे नाट शिडवाल्याचा संकेत, हे संकेत चांगला आहे पण आमच्या इकडं सगळ्यात महाग बावीसशेला मी पाहुण्याला पिशी घेऊन दिली ती, जेणेकरून तुम्हाला जरा इच्छा असेल ट्राय म्हणून बावीसशे म्हणजे लय झाले, तीन चार पट झाले, तर आम पाहुण्याला आम्ही घेऊन दिली ती, खूप चांगले आहे. शक्यतो दुकानदार सांगत नाही आमच्याकडे पिशी नाही, परंतु विषय असा आहे जवळचे जर दुकानदार असले किंवा आपले चांगलं रिलेशन असलं तरच ते सांगतात. तर बावीसशे रुपयाला मी ऑन विकली होती. संकेत ही खूप चांगली आहे, भारी कम बोर्ड आहे, पण या ज्या पिशा सांगितल्या यांच्या पडता थोडी अलग आहे. प्युअरच्या रानात शक्यतो तुम्ही लावा, शेणखत जरा असेल तर लय भारी. आणि अशाच प्रकारे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या आता मी टॉप पाच आपलं दहा जाती मी कपाशीच्या सांगितलेल्या आहे. असंच आता नंतर जे तुम्हाला फेल पिशा झालेल्या आहे त्या पिशा सुद्धा मी दुसऱ्या व्हिडिओतून बनवणार आहे. त्याच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो शक्यतो तुम्ही जे बियाणं आहे तर स्टार्टिंगलाच पहिल्या हप्त्यात खरेदी करा. काय होतंय की ज्या आपल्याला पिशा पाहिजे या महाग विकतात नंतर, आणि महाग विकल्याच्या नंतर मग आपण काय होतं, हे डुप्लिकेट वाण सुद्धा याच्यामध्ये भेसळयुक्त बियाणं सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. मागच्या वर्षी आमच्या इकडं लासूर लासूर स्टेशनला एका दुकानामध्ये यू एस सत्तर सदुसष्ट या पिशा बोगस बियाणं याच्यामध्ये आढळलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो तुम्ही लवकरच म्हणजे बियाणं खरेदी करा. घेऊन तर घेतात तुम्ही, नंतर घेतल्याच्या नंतर तुम्हाला भेसळयुक्त बियाणं किंवा जे पिशी आठशे साडेआठशेला भेटती ती नंतर महाग भेटती. जेणेकरून शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.